शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचा आजचा दिवस खूप सुखात आणि खूप आनंदात जाओ. मी आहे तुमची लाडकी प्राजू आणि ही आहे आमची चिमुकली अस्मिता.
मंडळी, मी आली आहे माझ्या माहेरी. तर आज आहे श्रावणातला शेवटचा सोमवार. त्यासाठीच मी सासरहून परतून माघारी आली आहे माझ्या माहेरी. आणि हा दिवस आज जरा माझ्यासाठी खूपच खास आहे आणि तो पण दोन गोष्टींमध्ये, कारण हा शंभू महादेवाचा आजचा जो दिवस आहे तो मी माहेरी साजरी करतीये आणि बघू शकता तुम्ही, त्यासाठीच मी माहेरी आलेली आहे. आणि इथे बघा, आमचं जे अंगणातलं आंब्याचं झाड आहे ते बरंच मोठं आहे. आणि का कोणास ठाऊक मला असंच बघावंसं वाटलं त्याला, कारण ह्याला भरपूर आंबे लागतात, पण ते पण उन्हाळ्यात. इतर वेळी आंबे कुणाच्याच आंब्याला लागत नाहीत. आणि इथं बघू शकता तुम्ही, खूप हिरवळ आहे. इथं दारात आहे ना, पहिले खूप झाड होती, खूप म्हणजे खूप झाडं होती. आणि नंतर नंतर हळूहळू खूप दाटी झाली म्हणून ती सगळी झाडं काढून टाकली. पण थोडीशी का होईना फुलबाग ठेवलेली आहे इथं आणि तीच मी तुम्हाला दाखवतीये. इथं जास्वंदीचं झाड आहे आणि माझी मम्मी जी आहे ती पूजेसाठी फुलं काढतीये. तिच्या हाताला येत नाहीये म्हणून ती फांटा खाली घेऊन त्याची फुलं काढण्याचा प्रयत्न करतीये. आणि याच्यानंतरला ती थोडीशी आतमध्ये जाऊन पण जास्वंदाची फुलं काढतीये. कारण का माहिती आहे का? कारण देवांच्या पुढं जर फुलांचा सुवास आला ना तर जरा जास्तच देव प्रसन्न होतो असं म्हणतात. पण मला नाही माहीत, पण मम्मी देवपूजा अशीच करते रोज. आणि ती फुलं घेऊन निघाली आहे. त्याच्यात तिला मध्येच वाटेमध्ये एक हजार मोगऱ्याचं झाड दिसलं. त्याच्यामधल्या 4-5 कळ्या तिने घेतल्या आणि ते पण ती घेऊन निघाली आहे. तुम्ही बघू शकता, ही फुलं तिने घेतलेली आहेत. किती सुंदर हसू आहे तिचं. का कुणास ठाऊक, पण माईची ओढ लेकींना याचमुळे होत असेल का, या माईच्या आपुलकीमुळे? बघा, मम्मीनी तर इथं पूजा मांडलेली आहे सगळी. याच्यामध्ये सगळी फुलं मांडलेली आहेत तिने. मस्त पद्धतीने देवसुद्धा पूजलेले आहेत तिने. एक एक फूल किती साजेदार पद्धतीने ठेवतीये ती. आणि मला परत तुम्हाला एक दाखावंच वाटलं, हे हजार मोगऱ्याचं झाड आमच्याच कुणा नातेवाईकांच्या इथून मी रोपटं आणलं होतं, तिथून ते लावलेले. आणि याची जी बी असते ती खूप जागेवरती पडते आणि खूप पसरते हे झाड. ह्याला उलट तोडावं लागतं. असो, फुलं झाडं दारात असायलाच हवी. हे झालं की पप्पा आणि नितीन साखरवाडीला गेले सुद्धा. आणि इथं जो चाललेला आहे तो नैवेद्याचा प्रसाद आहे. आज पूजेसाठी भंडारा जो आहे तो मम्मी आणि पप्पा घालत होते.
आणि इथली जी परंपरा आहे ती अशी आहे की जो कोणी म्हणजे शेवटच्या सोमवारी जो कोणी भंडारा घालेल त्याच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तो सकाळचा आपण सत्यनारायणच्या पूजेला आपल्या घरूनच घेऊन जातो आणि जो काही भंडाऱ्याचा प्रसाद असतो तो तिथेच बनवला जातो. मग त्याच्यामध्ये काही का असेना, पण सकाळचा जो आपला पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, नैवेद्य असतो देवासाठीचा, तो आपण घरून घेऊन जात आहे. त्यासाठी मी सुरुवातीला लसूण, मिरची, कोथिंबिरीचं वाटण केलं होतं आणि त्याच्यानंतरला पीठसुद्धा मळून घेतलं, भात शिजायला घातला आणि जी पुरणाची डाळ असते आपली हरभऱ्याची तीसुद्धा शिजायला टाकली होती. इथं मी कुकरला लावली होती डाळ की जेणेकरून पटकन शिजून मस्तपैकी डाळ फुलेल. आणि त्याच्यानंतर ना मी त्याच्यातलं सगळं जे पाणी आहे त्याला येळ म्हणतात, तो येळ सगळा काढून घेतला होता. हे जे डाळीचं येळेलं पाणी आहे ते आपण आमटीसाठी वापरणार आहोत, याचीच आपण आमटी करणार आहोत. याच्यासाठी वेगळंसुद्धा वाटण केलेलं आहे मी, तरी पण अशा पद्धतीने सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे, डाळीच्या येळलेल्या पाण्यातच आमटी बनवली जाते आणि त्या येळलेल्या पाण्यामध्येच त्याचा स्वाद असला भारी लागतो, काय सांगू तुम्हाला. आणि इथे मी पुरणासाठी विलायची घेतली आहे थोडीशी आणि बडीशेप घेतलेली आहे आणि तीच मी कुटून घेतली आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, जिन्नस थोडेच असल्यानंतरला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होत नाही, त्याच्यामुळे असा हा उपाय करावा लागतोय. तर याच्यामध्ये असं आहे की मी इथं ग्लास घेतलेला आहे आणि ठोंबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी कुटतीये. आणि हो, याच्यामध्ये सुद्धा बारीक होतं बरं का. आणि तशाच पद्धतीने मी बारीकसुद्धा केलेलं आहे. आणि इथं माझ्या मम्मीची देवपूजासुद्धा झालेली आहे. ती खालची जरा स्वच्छता करतीये फरशीवरची, तिथं पुसून पासून घेतलेलं आहे तिने. आणि याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते आमची देवपूजा, किती सुंदर देवपूजा केलेली आहे, इतकं सुंदर दिसतंय ते, छान वाटतंय. आणि अशाच पद्धतीने मी विलायची आणि बडीशेपची पावडर करून घेतलेली आहे. आणि हे झालं का मग मी घेतलेलं आहे गूळ टेचायला. ही जी गुळाची ढेप घेतली आहे मी, त्यातलाच थोडासा गूळ मी ठोंब्याने टेचून तो फोडून काढतीये आणि अर्धा गूळ गुळवणीसाठी वापरणार आहे आणि अर्धा गूळ पुरणासाठी. अशा पद्धतीने मी हा गूळ टेचून घेतला आणि जो अर्धा गूळ राहिला होता तो गुळवणीसाठी साईडला काढून घेतला. मम्मी, एवढा गुळ बस ना ग?
एवढा का नाही?
एवढा
हां, लय झाला.
लय होईल का? ह्यातला पण अर्धा काढू आता आपण.
एक काम कर की, चहाचं पातेलं आहे ना,
हां.
थोडंसं पाणी टाकून गुळवणी कर.
किंचित टाक थोडं.
त्यातला गुळ काढावाच लागेल की गुळवणीला.
आणि इथं मी प्रमाण विचारतीये मम्मीला, गुळवणीसाठी किती गूळ लागणार आहे आणि पुरणासाठी किती. अशा पद्धतीने मी हा गूळ फोडून घेतलेला आहे सगळा.
देवाला निवदापुरतं तरी नको का?
गुळाचे दोन भाग समान केले. त्यानंतरला मी कुकरमध्येच जे आपण मगाशी डाळ येळली होती तीच टाकतीये मी त्याच्यामध्ये. आणि अनेक भांडी भरवायची काहीच गरज नाही आहे, तेच भांडं आहे, त्याच भांड्यामध्ये मी लगेचच डाळ टाकून घेतली आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकून घेतला आहे आणि मगाशी जी आपण विलायची आणि बडीशेपची पावडर केली होती तीसुद्धा टाकलेली आहे त्याच्यामध्ये. आणि किंचितसं थोडंसं मीठ टाकायचं आणि मस्तपैकी मी ते पुरण परतून घेणार आहे. त्याच पद्धतीने थोड्याशा हलक्या हाताने थोडंसं तुम्हाला दाखवते मी पुरण की अशा पद्धतीने मी हे पुरण तयार करणार आहे. त्याच आधी कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेले, कारण भजी आणि कुरवडीसुद्धा काढायची होती आणि त्यासाठी मी इथे पहिल्यांदा तेल टाकून घेतले कढईमध्ये. आणि फर्स्ट टाईम मी पहिल्यांदा भजी काढून घेणार आहे. त्यासाठी मी पीठसुद्धा भिजायला घातलं होतं आधी. त्याच्यामध्ये बेसन पीठ आणि थोडीशी कोथिंबीर, लसूण थोडासा, मीठ आणि मिरची टाकली होती. हे पीठ भिजवून टाकल्यानंतरला ज्यावेळेस आपल्याला भजी करायची आहेत त्याच वेळेस मी खायचा थोडासा सोडा टाकलेला आहे, कारण ज्यावेळेस आपण भजी करतो त्याच वेळेस हा सोडा टाकल्यानंतरला ते प्लफी प्लफी होतं ते मिश्रण आणि त्यावेळेस सोडा लगेच ॲक्टिवेट होतो आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण परत एकदा मिसळून घेतलं आणि अर्धा मिनटं मिश्रण छान ढवळून घेतल्यानंतरला चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं बॅटर तेलामध्ये टाकत आहे, जेणेकरून प्रमाण पक्कं होईल त्याचं आणि एक एक जो भजी आहे तो सारखाच आपल्या तेलातून बाहेर निघेल आणि त्याचमुळे मी चमच्याच्या साहाय्याने हे बॅटर टाकतीये. आणि बघू शकता तुम्ही, तेल खूप तापलेले आहे, तेलामध्ये छान उकळी फुटलेली आहे आणि भजीसुद्धा छान परत आहेत त्याच्यामध्ये. याचप्रमाणे आपले भजी तयार झालेले. पहिला घाणा जो आहे तो मी काढून घेते. भजी छान टम्म अशी फुगली की त्याचा रंग बदलायला लागला की मी इथं जी मगाशी पुरणाची चाळण घेतली होती त्याच्यामध्येच मी भजी काढतीये. आणि पहिला जो घाणा आहे तो अशाच पद्धतीने जसा मी काढलाय तशाच पद्धतीने सगळे भजी तळायचे असतात, कारण त्याचा खरपूस रंग पण छान दिसत नाही आणि घवळसर रंगसुद्धा छान दिसत नाही. याच पद्धतीने मी भजीसुद्धा सगळी काढून घेतलेली आहेत. त्याच्यामधलं थोडंसं उरलेलं तेल जे मी ठेवलं होतं त्याच कढईत मी आमटी कडवून घेणार आहे. त्याच तेलामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकलाय, थोडंसं जिरं टाकलं आणि त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची याचं वाटण केलं होतं, ते सुद्धा बिनपाण्याचं वाटण मी टाकून दिलेलं आहे.
आता हे वाटण छान पद्धतीने मी परतून घेते. जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत मी याला परतत राहणार आहे. आणि अशा पद्धतीने हे वाटण मस्तपैकी परतलं गेलं आहे. याच्यामध्ये मी आता लाल तिखट, घरचा गरम मसाला आणि लाल मिरची पावडर हे सुद्धा टाकलेलं आहे. हे अशा पद्धतीने छान असं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतल्यानंतर खमंग वास येतो. अशाच पद्धतीने वाटणामध्ये काय काय टाकलं आहे आणि परतताना मसाला कसा परतावा याचमध्ये आपल्या भाजीची चव असते. आणि अशाच पद्धतीने मगाशी मी जो येळ काढला होता डाळीचा तोच याच्यामध्ये मी पाणी म्हणून टाकलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं मी वाढाव पाणी करणार आहे, कारण खाताना कमी पडू नये भाजी म्हणून. यामध्ये मी अर्धा ग्लास फक्त पाणी वाढवलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने मी ह्याला उकळी येऊन देणार आहे. आणि बघू शकता तुम्ही ह्याला तर्री किती छान आलेली आहे, कट किती मस्त दिसतोय, खूप सुंदर दिसतोय. असाच कट आल्यानंतरला भाजी खूप छान लागते, कालवण खूप छान लागतं. पुरणपोळीचा नैवेद्य झाल्यानंतर मी घेते बटाटा चिरण्यासाठी, कारण मम्मीचा आणि पप्पांचा श्रावणातला शेवटचा सोमवारचा उपवास आहे. आणि यामध्ये गंमत अशी आहे की मम्मी पहिल्याचपासून जेव्हा ती स्वतः उपवास धरायची ती सोमवार पकडायची पहिल्यापासून. आणि तिचं असं होतं की ती जेव्हा ती साबुदाणा भिजायला घालायची खिचडीसाठी त्यावेळेस ती स्वतःसाठी मात्र घालत नव्हती एकटीसाठी. आम्हाला खूप आवडायची खिचडी, त्यामुळे ती सगळ्यांसाठी साबुदाणा जास्त भिजायला घालायची, कारण की आम्ही खाऊ म्हणून. आणि तशीच ती आत्तासुद्धा आहे. आमचा कोणाचाच उपवास नाही, फक्त त्या दोघांचाच असला तरी तिने आमच्यांसाठी सगळ्यांसाठी तिने साबुदाणा जास्तीचा भिजायला घातला आहे. आणि यासाठीच मी जास्त बटाटा चिरलेला आहे. आणि मिरचीसुद्धा बघू शकता तुम्ही, 4-5 नाही तर 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, तीसुद्धा चिरून झालेली आहे. आणि मिरची खूप हिरवीगार दिसते, खूप हिरवीगार, असं वाटत होतं कच्चीच खावी, पण तसं नाही करू शकत ना मी, कारण खूप तिखट असेल ती, शेवटी ती लवंगी मिरची आहे ना हो. आणि इथं मी मिरची चिरून झाल्यानंतर शेंगदाणे घेतलेत भाजायला. फराळासाठी शेंगदाण्याचा कूट जास्त घातल्याने फराळ छान होतं अशी मम्मी म्हणते, त्यामुळे मी शेंगदाणे सगळे नाही टाकणार, त्याचा कूट नाही सगळा करणार, पण एवढे शेंगदाणे भाजतीये. अशा पद्धतीने शेंगदाणे चांगले चुटुकधार भाजायचे.
लाल पण नाही करायचे जास्त आणि खूपही कच्चे ठेवायचे नसतात, गवळे असे भाजायचे असतात. त्याचा रंग बदलायला लागला की लगेच शेंगदाणे खाली उतरवायचे. आणि त्याच्यानंतर मी 2 चमचे तेल घेतलेले आहे. त्या 2 चमचे तेलांमध्ये मी मिरची टाकलेली आहे मगाशी चिरलेली मिरची छान अशी भाजली, छान असा तिचा रंग बदलला, मिरची छान तेलात फुटली की मग म्हणायची मिरची चांगली भाजली. आणि इथं बघा आमची जी चिमुकली आहे अस्मिता, ती इथं पुरण वाटतीये. कशात? तर ती पुरणाच्या चाळणीत. आणि हे सगळं काम मी तिला सांगितलेलं नाही, ती स्वतःहून मला म्हणाली माऊ इकडं दे मी करते. मी म्हणेल तुला येतं का गं? ती म्हणाली मी घरी करते, मला मम्मी काम सांगते म्हणून मी तेव्हा करते. आता हे पुरण वाटतीये, खाली येतंय की नाही मला माहीत नाहीये, आपण बघूयात. खाली पुरण चाळणीत पडतच नसणार आहे, नाहीच पडलेलं आहे, नाहीच पडलेलं आहे पुरण चाळणीत. आणि हे तसंच चाळणीला लागून राहिलेलं आहे, कारण ते तिचा जो हाताचा दाब आहे तो खूप हलक्या हाताने ती देत होती. शेवटी लहानच मुलगी ना हो. आणि अशा पद्धतीने ते खाली पुरण पडतच नव्हतं. आणि तिला मी ते सांगितलं की याचं जे जे खाली जे पुरण येत होतं ते चमच्याच्या साह्याने असं एक एक करून काढून घे. आणि इथं आपली मिरची छान परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये मी लगेच आपला मगाशी जो चिरला होता तो बटाटा टाकून घेतलेला आहे. आणि मिरची छान परतल्यानंतर, बटाटा छान परतून घेतल्यानंतर त्याला एक 5-10 मिनटं वाफलून द्यायचं. वाफलून झाल्यानंतर बघू शकता आमटीला किती कट आलेला आहे. आणि इथं आम्ही लगेच घेतले फराळ खायला. आता ते झाल्यानंतर हे दोघं जी गेली होती साखरवाडीला हार आणण्यासाठी, त्यांनी तो हार आणलेला आहे.
आणि नितीननी त्यांच्या 2 लक्ष्मी ज्या आहेत त्यांच्यासाठी हार आणलेत पहिले, आणि एका लक्ष्मीला हार बांधलाय आणि दुसऱ्या लक्ष्मीला हार बांधायला तो निघालाय. अशाच पद्धतीने तो हार बांधून आपली गाडी सजवणार आहे. आणि अजून 2 हार आणलेत, ते म्हणजे महादेवासाठी आणि आपल्या नंदीसाठी. नितीनच्या एका हाताने त्याला हार बांधता येत नव्हता, म्हणून त्याने अस्मिताची मदत घेतली आहे. आणि त्याने जसं तिला हार घेऊन थांबवलं त्या क्षणात लगेचच ती म्हणाली, मामा उरक की, माझा हात दुखायला लागलाय. हार छान बांधून घेतला आणि लगेच फोटो काढून एंडसुद्धा केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Bye bye. छान पद्धतीने आमचा व्लॉग संपूर्ण झालेला.